Sanej Ayurvedic food supplement and medicine. शेजारी घराची भिंत कोसळून पती पत्नी ठार. मूल तालुक्यातील फिस्कुटी येथील घटना. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तालुक्यात काल दुपारपासूनच वरुण राजाने मेघगर्जनेसह दमदार हजेरी लावली. यात अनेक घरांची पडझड झाली. दिवसभर शेतात अंगमेहनतीचं काम करून घरी आल्यावर स्वयंपाकात गुंतलेल्या कुटुंबावर काळाने घाला घातला. शेजारी घराची भिंत कोसळून त्यात पती पत्नी दबल्याने अशोक रघुनाथ मोहर्ले वयवर्ष 60 व पत्नी लता अशोक मोहर्ले वयवर्ष 55 गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीनं उपचारार्थ चंद्रपूर इथं दाखल करण्यात आले होते. मात्र पती पत्नींचा उपचारादरम्यान चंद्रपूर येथील गव्हर्नमेंट हॉस्पिटलला मृत्यू झाला. सदर घटना शनिवार दिनांक 31ला सायंकाळी 6:30 वाजताच्या सुमारास घडली. मूल तालुक्यातील फिस्कुटी इथं सुमारे 6:30 वाजताच्या सुमारास अशोक रघुनाथ मोहुर्ले यांच्या घरी त्यांची पत्नी लता अशोक मोहुर्ले या स्वयंपाक खोलीत स्वयंपाक करत होत्या, तर बाजूलाच बसून पती अशोक मोहुर्ले यांनी शेंगा खुडत बसले होते. दरम्यान शेजारी असलेल्या तयुबा खान पठाण यांच्या घराची भिंत अचानक अशोक मोहुर्ले यांच्या स्वयंपाक खोलीवर कोसळली. त्यामुळे स्वयंपाक करत असलेल्या पती पत्नींवर गंभीर जखमी झाले. शेजाऱ्यांनी धावाधाव करत जखमींना मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर काढत उपचारार्थ चंद्रपूर इथं दाखल करण्यात आले. मात्र संध्याकाळी 8 वाजताच्या सुमारास पती अशोक मोहर्ले यांचा मृत्यू झाला, तर रविवारला पहाटेच्या सुमारास पत्नी लता अशोक मोहुर्ले हिचाही मृत्यू झाल्याने गावावर शोककळा पसरली असून गावात हळहळ व्यक्त होत आहे. मृत अशोक रघुनाथ मोहुर्ले यांना 4 मुली असून त्या सर्व विवाहित आहेत. त्यामुळे त्यांनी आपापल्या घरी संसार करत असून फिस्कुटे इथं पती पत्नी दोघंच राहत होते. केवळ अर्धा एकर शेती असल्याने कसाबसा मोलमजुरी करत आपल्या संसाराचा गाडा कुटुंब रेटत असतानाच दुर्दैवी घटना घडली. मृत पावलेल्या पतीपत्नींवर चंद्रपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून आज रविवारला फिस्कुटी येथील स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार होणार आहेत. मूल पोलिसांनी BNS 194 अंतर्गत आकस्मिक घटनेची नोंद केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.